माजी आमदार काकासाहेब म्हस्के यांच्या 43व्या पुण्यतिथीनिमित्त काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं इंटरसिस्टीम सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या डॉक्टर रजनी इंदुलकर, संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के, विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, डॉक्टर दीप्ती ठाकरे, डॉक्टर अभितेज म्हस्के, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर ठाकरे, प्राचार्य डॉक्टर अरुण भस्मे, अनुपमा पाथरीकर, सुनीता ठाकरे, अश्विन ठाकरे, डॉक्टर सुधाकर कोतवाल, चंद्रकला कोतवाल, डॉक्टर प्रकाश पाटील, प्राचार्य अनुराधा पाटणकर, नितीन ठुबे, अजित चवरदार आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर इंदुलकर यांनी काकासाहेब म्हस्के हे गोरगरिबांचे कैवारी होते असे म्हटले.
त्यामध्ये मी पण होते त्या संपामध्ये आणि त्यामध्ये आम्ही डिग्री कोर्ससाठी भांडत असताना आदरणीय शरदरावजी पवारसाहेब मुख्यमंत्री होते आणि आपल्या डिग्री कोर्सच्या पत्रावर सही घेण्याचं भाग्य त्यावेळेस मला लाभलं. ती एक अतिशय कधीही न विसरणारी गोष्ट माझ्यासाठी आहे. तशाच प्रकारे MD आणि PhD सुरू करताना सुद्धा तेच मुख्यमंत्री होते आणि त्यालासुद्धा आपल्या पटापट परवानग्या मिळाल्या. आणि त्यानंतर पुढे CCMPसाठी डॉक्टर भस्मे उपोषणाला बसले होते, डॉक्टर बाहुबली शहा, मी, त्याच्यानंतर डॉक्टर फुंदे, असे सगळे भरपूर कार्यकर्ते आपल्या इथे कृती समिती आहे त्याचे विजय पवार, असे भरपूर डॉक्टर्स त्यामध्ये सामील झालेले होते. सगळ्यांची नावं घेणं शक्य होणार नाही, पण त्याच्यासाठी माझ्यावर खूप वेळा प्रश्नचिन्ह निर्माण करायला केलं गेलं. पण एकच मुद्दा मी माननीय अजितदादांना पटवण्यात यशस्वी झाले. मी म्हटलं, दादा, आपल्या खेड्यापाड्यांमध्ये आमचे होमिओपॅथिक डॉक्टर जातात आणि तिथे दुसरे ॲलोपॅथिक प्रॅक्टिशनरसुद्धा नसतात. इतक्या छोट्या गावामध्ये आमचे हे डॉक्टर्स जातात, रिमोट प्लेसेसला जातात आणि आत्तापर्यंत आम्हाला ॲलोपॅथिक औषध हे सोडाच, इमर्जन्सी ॲलोपॅथिक औषधासाठी आम्ही मागणी करतोय ते तर सोडाच, पण आम्हाला सोनोग्राफी मशीन घ्यायची परवानगी नाही, आम्हाला एक्सरे मशीन घ्यायची परवानगी नाही, आम्हाला हॉस्पिटलमध्ये सलाईन लावायची परवानगी नाही. अशा जितक्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या कुठल्याही डॉक्टरला मिळायला पाहिजेत त्या आमच्या मुलांना मिळायला पाहिजेत. दुसरा मुद्दा असा होता की जेव्हा आमचे डॉक्टर तिथे प्रॅक्टिस करत असतात तर स्नेक बाईटचा पेशंट आला, काहीतरी एकदम हार्ट अटॅक येऊन पेशंट आला, तर आमची औषधं काम करू शकत नाहीत. अशा वेळेस त्याला इमर्जन्सी मेडिकल ट्रीटमेंट देणं आणि त्याचा जीव वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. त्यामुळं त्याच्यासाठी आमच्या डॉक्टरांना ह्याची परमिशन द्या, पाहिजे तर आमच्यासाठी कोर्स करा, पण ही परमिशन मिळाली पाहिजे. नाहीतर जर तुमचे सगळे ॲलोपॅथिक डॉक्टर किंवा काय खेड्यापाड्यात सगळ्या रिमोट प्लेसेसपर्यंत जोपर्यंत पोचू शकत नाही तोपर्यंत आपल्याकडे ही सगळी लोकं वाचू शकत नाहीत, त्यांचे जीव वाचू शकत नाहीत. दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट अशी होती की सगळे मोठी मोठी ॲलोपॅथिक हॉस्पिटल्स जर तुम्ही पाहिली तर तिथे सगळे आपले लोकं काम करत असतात.
आता उद्या दुर्दैवाने माझ्या एखाद्या होमिओपॅथिक डॉक्टरकडनं एखादा पेशंट दगावला तर तुम्ही काय म्हणणार? त्याला परवानगी नाही ॲलोपॅथिक करायची, ह्यांनी कसं काय ते इंजेक्शन दिलं? म्हणजे तो बिचारा नोकरी करतोय, तो एका ॲलोपॅथच्या अंडर आहे आणि त्यांनी जर काही एखादी स्टेप घेतली किंवा त्या पेशंटला त्यावेळेस औषध दिलं आणि त्या पेशंटनी तक्रार केली तर आमची मुलं ही त्याची जबाबदार ठरतील आणि ती तुरुंगातसुद्धा जातील. तर हे इतके वेगळे वेगळे मुद्दे आहेत आणि हे माननीय अजितदादांना ताबडतोब पटलं आणि अक्षरशः मी तुम्हाला सांगते, त्यांनी जी धडाडी ह्याच्यासाठी दाखवली, आम्ही हा लढा 22 वर्ष देत होतो. 22 वर्षात वेगवेगळे मंत्री, वेगवेगळे चीफ मिनिस्टर ह्या सगळ्यांशी आम्ही संवाद साधत होतो. हा काही थोडा थडका लढा नव्हता. 22 वर्षानंतर अजितदादांनी अक्षरशः रेटून ज्याला म्हणतात तशी आपल्याला परवानगी ही दिली आणि तो आपला CCMP course सुरू झाला. त्याच्यामध्ये सुद्धा अजून भरपूर अडचणी आहेत, रजिस्ट्रेशनच्या अडचणी आहेत, त्या आता सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न.
आपण केलेलंच आहे डॉक्टर इंदुलकर मॅडम, तसेच आपल्याबरोबर डॉक्टर पात्रीकर मॅडम पण आपल्यामध्ये उपस्थित आहे, डॉक्टर भस्मे सर, काळोखे सर आणि काळोखे मॅडम, याचबरोबर पनवेलवरून डॉक्टर जयश्री पाटील मॅडम, परभणीचे डॉक्टर विद्या पाटील मॅडम.
की त्या कुठल्या संघटनेला आम्ही मान द्यावा आणि कोणत्या संघटनेला चर्चेसाठी बोलावं असा प्रश्न आमच्यासमोर पडतो. आणि त्यामुळं तुम्ही सर्व एक होऊन जर आले तर या प्रश्नाचा मार्ग लवकर सापडेल. मी रजनीताईंशी बोललो, रजनीताईंना सांगितलं आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत, आपल्याला वैयक्तिक कुठलंही राजकारण करायचं नाही, आपल्या विद्यार्थ्यांचं भलं व्हावं, डॉक्टरांचं भलं व्हावं, यासाठी आपण सगळे एकत्र येऊया. आणि आम्ही एक महाराष्ट्र होमिओपॅथिक डॉक्टर अन्याय निवारण समिती अशा प्रकारची स्थापन करून 2013मध्ये हे जे होमिओपॅथी संदर्भातले जे काही प्रश्न आहेत, नुसतं CCMP course सुरू करायचं नसेल तर होमिओपॅथिक डॉक्टरला आरोग्यसेवा सामावून घेणे, गव्हर्नमेंटचं कॉलेज काढणे, इंटर्नशिपमध्ये स्टायपेंड मिळावी, त्याचप्रमाणे हा CCMP course करावा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही 2013मध्ये उपोषण आंदोलन केलं होतं, मोठा मोर्चा काढला होता. त्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व महाविद्यालयाचे अध्यक्ष, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी आणि महाराष्ट्रातल्या सर्व संघटना होमिओपॅथिक डॉक्टर त्या मोर्चात सहभागी झाले. मी स्वतः त्या ठिकाणी 12 दिवस उपोषणाला बसलो. माझ्यावर राजनीकर 12 दिवस उपोषणाला बसलेत. काही आमचे नेते अजून बसले होते, पण त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांना मागे घ्यावं लागलं उपोषण. पण आम्ही ते अधिवेशन संपेपर्यंत त्या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. आणि ताईंना सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की अजितदादांनी लक्ष घातलं नसतं तर हा अभ्यासक्रम झालाच नसता, हे तुम्हाला मी सांगतो. याचं कारण असं की कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव जेव्हा पास करायचा दुसऱ्या दिवशी आणि अतिशय घाईघाईमध्ये दादा अक्षरशः जेवण करत होते रात्री, बाहुबली शाह आणि ताई गेल्या त्यांच्याकडे, तर त्यांनी अक्षरशः हात धुतला आणि सही केली आणि पुन्हा जेवण करायला सुरुवात केली. म्हणजे इतक्या घाईघाईमध्ये आणि जाणीव ठेवून त्यांनी त्या कामामध्ये लक्ष घातलं आणि हा अभ्यासक्रम सुरू झाला.
हे कॉलेज देण्यामध्ये तत्कालीन खासदार यशवंतरावजी गडाख, तत्कालीन आमदार दादाभाऊ कळमकर आणि तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे ज्येष्ठ नेतृत्व शरदरावजी पवार हे मुख्यमंत्री असताना काकांच्या नावचं काहीतरी स्मृतीस्थळ म्हणून होमिओपॅथी कॉलेज आम्हाला द्यावं असा आग्रह त्यांनी पवारसाहेबांकडे धरला आणि पवारसाहेबांनी मंजूर, तुमचा प्रस्ताव मंजूर झाला आणि कॉलेजला कामाला सुरुवात करा. इंदुलकर ताई, पवारसाहेबांनी परवानगी दिली. आता मला वादात पडायचं नाही, सकाळ की लोकमत एक नंबरला कोण आहे? आरोग्यमंत्र्यांनी ती परवानगी दाबून धरली. त्यावेळेसचे माझ्या वडिलांना लहानपणी ग्लासमध्ये पाणी पाजणारे, पाणी घेऊन पाणी पाजायला देणारे माजी आमदार बाबुरावजी भापसे कैलासवासी हे गिरणी कामगारांच्या संपामुळं गिरणी कामगारांची वाताहत झाली, त्यामध्ये मला जायचं नाही. त्या गिरणी कामगारांचा नेता त्यांनी त्या आरोग्यमंत्र्याचं साक्षात तेव्हा अर्थार्थी गचंडी पकडली आणि हे माझं कॉलेज आहे, याच्यावर सही कर. ताई, तुमच्या लोकमान्य होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचा प्रोजेक्ट रिपोर्ट बाबूरावने मला दिला, तू महिलांसाठी होमिओपॅथी कॉलेज काढ म्हणून मला गाडीत घालून मुंबईला नेलं. हा काकासाहेब म्हस्के होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचा इतिहास. यशवंतराव गडाख हयात आहेत, दादाभाऊ हयात आहेत, बाबूरावजी हयात नाहीत. त्यांच्या नातवाला मागच्या वर्षी आपण शिक्षणभूषण हा पुरस्कार दिलेला आहे. ताईंना बोलवण्याचं कारण असं आहे की आता आम्ही सगळे एकमेकांचे नातेवाईक आहोत, पण तो लोकमान्य होमिओपॅथी मेडिकल कॉलेजला त्या प्राचार्य होत्या.
सेमिनारमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.